बघा आपले असे काजू किती मस्त कलर बदललाय बघा त्याचा, आणि मस्त पैकी.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मंडळी,
आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy Recipe.
Recipe
तर मम्मी सांगेल, तुम्हाला टायटल पण समजलंच असेल, पण आता मम्मी सांगेल.
बघा. आज मी नवीन प्रकारचे थंडीचे बी म्हणायचे आणि ताकद येण्यासाठी बी म्हणायचे असे मी जवसचे लाडू बनवणार आहे तुम्हाला. तर ते कमी साहित्यामध्ये आणि खूप सुंदर बनणार आहे. तर तुम्ही बघणार तर हे थक्कच होणार, कारण हे कधीच कुठं बघितलेले नसतील तुम्ही. आणि हे बघा, आपल्या मुलांना, जे मुलं थोडेसे कमजोर आहेत शिक्षणामध्ये, त्यांच्या खाण्यासाठी एक सकाळी अंशापोटी द्या तुम्ही, त्याचा त्यात तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि आपल्या हाड असतो आपलं, जे आपल्याला अटॅक वगैरे आलेले असतात त्यांच्यासाठी पण हे चांगलं आहे, कारण हे पौष्टिक आहे आणि खूप सुंदर आहे. त्याच्याकरता तुम्ही हा प्रकार करून बघा आणि मला नक्की सांगा. तर मी जे जे साहित्य लागते त्याच्यासाठी ते ते तुम्हाला मी दाखवते. तर चला मग
चला
साहित्य. तर बघा, ही जवस आहे, याच्यापासून आपण चटणी पण बनवतो आणि आपण जे ओवा वगैरे बनवतो ना, जेवण वगैरे झाल्यानंतर खातो ना, त्यात पण टाकतात आणि नुसती जवस मीठ लावून पण खातात.
अजवाईन.
आणि कोरोनामध्ये बघा हे जवस ना काढा करून प्यायचे, ज्यांना कोरोना वगैरे झाले त्या लोकांना काढा वगैरे करून प्यायचे.
ओके.
हिंदीमध्ये याला अलसी म्हणतात, आपल्या मराठीमध्ये याला जवस म्हणतात. आणि ही खाण्या अशी कच्ची भाजून जर खाली अशी चिकट चिकट लागते, पण खायला खूप सुंदर असते. तर याच्यापासून मी तुम्हाला आता हे पौष्टिक लाडू बनवून दाखवणार आहे. तर बघा, त्याच्यासाठी लागणार साहित्य हे जवस आहे. तर ही जवस मी दोनशे ग्रॅम घेतलेली आहे. हे काजू, हे बदाम आहे, हे काजू आहे, हे काजू मी असे पाकळ्या करून घेतलेले आहे त्याच्या. हे आपलं मखाना आहे, हे किसलेलं खोबरं आहे. आणि चवीसाठी मी ना हे टाळ माझ्याकडे होत्या गोडंब्या, तर म्हटलं चला थोडीशी वेगळी टेस्ट करण्यासाठी आपण या गोडंब्या पण टाकू. आणि ज्यावेळेस आपण लाडू बनवू त्यावेळेस आपल्याला गुळाचा पाक करावा लागेल. तर मी हा गुळ किसून घेतलेला आहे आणि तुम्हाला दाखवण्यासाठी कटोऱ्यामध्ये ठेवलेला आहे. आणि त्याच्यासाठी लागणारं तूप. तर चला मग मी आता गॅसवर तुम्हाला काय काय कसं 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 करायचं ते सांगते.
हां, तर तुम्ही आता हे सगळं साहित्य बघितलंच असेल, व्यवस्थित तुम्ही बघून घ्या. ह्या सारख्या वाट्या आहे, ह्या सारख्या वाट्या आहे सगळे हे मम्मीने समप्रमाणात घेतलेले. फक्त हे जे आहे ना अर्ध्या वाटीला कमी आहे, थोडंसं गरम असतं.
हे उष्ण असतं, खूप गरम असतं.
अजून बऱ्यापैकी थंडी पडलेली नाही, अजून पावसाळा चालू आहे, तर मग ते थोडंच घेतलं मम्मीने.
हो.
आता मी कढाई ठेवते.
गॅस पेटवला, गॅसवर मी कढाई ठेवलेली, कढाई आपली गरम झालेली आहे. तर मी आता ही जवस टाकते.
जवळची चटणी पण छान होते ना मम्मी, ती पण आम्ही दाखवू.
हो
जशी तुम्हाला मी काल खुरसणीची चटणी दाखवली तशी जवळची पण होते आणि खूप छान लागते. तर आता हे कंटिन्यू आपल्याला <clears throat> हलवत राहायचंय.
हो, हलवतच राहावं लागेल, कारण जर ती जळून जाते नाही तर मग लालसर होते एकदम.
हम्म.
त्याच्याकरता सारखं हलवतच राहायचं, त्याचा कलर पण बदलतो.
तर बघा, कलर जरा चेंज वाटत असेल तुम्हाला, हे बघा कंटिन्यू भाजतेच आहे. पाच मिनटं झालेले आहे भाजून, तर मी कंटिन्यू अजून भाजते. कलर थोडा चेंज दिसत असेल तुम्हाला.
तर बघा आपली जवस किती मस्तपैकी भाजून झाली. कसा तडतड आवाज येतोय बघा तिचा, कारण ती तडतड फुटायला लागते म्हणजे याचा अर्थ ती झाली. तिचा कलर बघा किती छान, आवाज बघा किती सुंदर येतो त्याचा. तर आपण आता काढून घेऊ हिला. कढाईमध्ये मी एक चम्मच आपलं गावठी तूप टाकलंय अमूलचं.
तुम्ही पण आपल्याला साजूक तूपच लागेल, तेच टाकायचंय.
हो,
आता याच्यात आपल्याला सगळं ज्या गोष्टी आहे, काजू बदाम त्या भाजून घ्यायच्या आहे.
आधी मी आता आपले बदाम भाजणार आहे.
गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला आपले बदाम भाजायचे. बारीक गॅसवर, जोरात करायचा नाहीये. कढाई चांगलीच तापली आमची पण, तर आम्ही बारीक गॅस करून टाकलाय. बारीक गॅसवरच करायचंय, कारण की लगेच जळून जातात ते, जळायला नको आपल्याला.
तुपात जे तळतोय ना बदाम, ते बघा कसे टंब झालेले आहेत, फुगलेले आहेत आणि त्याचा कलर सुद्धा असा लालसर लालसर झालेला आहे.
हम्म
टंब फुगले मस्त बघा.
हम्म छान दिसतंय.
तर मी आता हे काढून घेणार आहे. तूप हिच्यात उरलेलं आहे, आपण एकच चम्मच तूप टाकलेलं होतं, आपले तूप उरलेलं आहे. आता ह्या तुपात उरलेल्या तुपामध्ये आपल्याला काजू भाजायचे. काजू ना मी असे एकदम चिप्स करून घेतलेले मस्तपैकी फोडून घेतलेले ते एकसारखे, म्हणजे चांगला अंदाज पण येतो आपल्याला.
एकसारखे. हम्म परत आपल्याला तूप घ्यायचं नाही, त्या तूप जे घेतलेलं एक चमच त्याच्यामध्येच हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं.
बघा आपले असे काजू किती मस्त कलर बदललाय बघा त्याचा, आणि मस्तपैकी भाजून झालेले आहेत. आता मी परत हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढते.
काजू आणि बदाम छान आपले भाजले गेले. आता मम्मी
मी आता मखाना टाकते यात. हा मखाना पण खायला खूप सुंदर असतात. कोणी लाडूमध्ये जे मेथीचे लाडू बनवतात ना त्याच्यात पण टाकतात, आणि खूप शरीरासाठी चांगले असतात ते मखाना खाणं.
ज्याला कॅल्शियम कमी असेल ना त्याने आवर्जून खा.
हा
कोणी कोणी त्याचं पावडर करून पण खातात, दुधात पण खातात, त्याचे खूप अनेक फायदे आहेत.
हो,
लगेच त्याचा कलर चेंज झाला.
बघा आपले मखाने पण छान असे भाजून झालेले आहेत. आणि मेन म्हणजे जे आप ज्यांचे कंबर वगैरे दुखतं, पाठ वगैरे दुखतं, त्यांच्यासाठी खूप छान असतात हे लाडू. आणि मखाना पण खूप खाणं चांगलं असतात. याला आपण लेडीज जेंट्स हे दोघं तिघं खाऊ शकतो, मुलं पण खाऊ शकतात. तर बघा आपलं जेवढं तूप होतं तेवढं पूर्ण संपलेलं आहे. आता हां पूर्ण ऑब्झर्व झालेलं आहे.
ऑब्झर्व झालंय.
तर आता आपल्याला यात बिना तूप टाकलेलं न टाकता आपल्याला आपलं एक खोबरं, नंतर आपल्याला खोबरं भाजायचं आहे.
आपल्याला ना खोबरं नंतर भाजायचंय. पहिले ह्या ज्या गोळंब्या आहेत
हा या गोडंब्या थोड्याशा त्या अशाच काढायचे फक्त ग याच्यातनं, जास्त भाजायचे नसतात याला.
मग त्याच्यानंतर आपण खोबरं भाजायला घेऊ.
कोणी आपलं अक्रोड पण टाकतात, पिस्ते पण टाकतात, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. आम्ही जे आमच्याकडे अवेलेबल आहे ते आम्ही घेतलेलं आहे. गोडंब्या होत्या, काजू, मखाना, बदाम हे सगळं काही घेतलेलं आहे आम्ही. तर आता मी काढून घेते. या याच्यामध्ये काही सुद्धा तूप राहिलेलं नाही. आता हे आपल्याला खोबरं भाजायचं यात.
जे घरात म्हणजे आपल्या अवेलेबल असतं किसून तुम्ही तसंही घेऊ शकतात आणि म्हणजे हां तसंही आणू शकतात, काही हरकत नाहीये.
रेडीमेड पण आणू शकता.
तर आता थोडंसं लालसर होऊ देऊ आपण आणि याला छान भाजून घेऊ.
आपलं खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. तर मी आता याला काढून घेते. जर आपण यातच ठेवलं तर ते जळून जाईल.
हम्म गरम कढई आहे. तर जे साहित्य आहे याच्यासाठी हे बघा सगळं भाजलं गेलेलं आहे. इकडे बघा तुम्ही.
तर आता स्टार्टिंगला आपल्याला ना हे जवस दळायचे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून काढायची.
आपण मिक्सरमध्ये भांड्यामध्ये एक गरका घ्यायचा आहे.
किती छान मस्तपैकी मी दळलं आहे.
बारीक एकदम छान झालंय.
आता आपल्या गव्हाचं पीठ कसं आपण लाडूसाठी दळतो तसंच दळलेलं आहे. बघा किती सुंदर वाटतंय.
तर साधारण आम्ही जवळ पावशेर घेतली होती, दोनशे ग्रॅम.
दोनशे ग्रॅम आहे.
तुम्ही जास्तही घेऊ शकतात आणि जास्त लाडूही करू शकता, जास्त मेंबर असतील तर घरात.
तुम्ही एकदा टेस्ट करून बघा, म्हणजे जर आवडले तुम्ही थोडे करून बघा, शंभर ग्रॅमचे करून बघा, नंतर मग जास्त करा. तुम्हाला जसं जसं जास्त त्याचं प्रमाण असतं तसं तसं करतात ते. तर आता मी बदाम दळून घेते.
तर आता बदाम मम्मी सगळ्यात पहिले बदाम दळून घेते. एक एक साहित्य सगळं दळून घ्यायचं आपल्याला.
आपण जे बदाम, काजू, गोडंब्या, मखाने जे जे बी काय आपण भाजलो तर ते एकत्रच आपल्याला दळायचं आणि जाडसर दळायचं आहे आपल्याला. हे लाडूमध्ये मिक्स करायचं आहे, त्याच्यामुळे जाडसर दळायचं, तर एकत्र दळलं तरी चालेल. तर मी सगळं एकत्रच घेतलं आणि जाडसर दळून मग मी तुम्हाला दाखवते.
असं थोडं जाड भदड ठेवायचं आहे थोडंसं.
असं जाडसर आपलं दळून झालेलं आहे मस्तपैकी.
हम्म, सगळं एकत्र.
हो, हे आता यात मिक्स करायचं आहे. जे बी काय होतं मखाना, काजू बदाम जे मी मिक्सरमध्ये टाकलं त्याचे बारीक दळलं ते आता मी यात टाकलं. आता हे एकत्र करते मी. आपले जवसमध्ये जे दळलेले होते जवस आपण त्यात एकत्र करू. एखादा अर्ध गोळंबी म्हणा, काजू बदामचा तुकडा म्हणा, यात अर्ध राहिलं तरी चालेल. ते काही एवढं हे नाही का आपल्याला एकदमच पोटात दुखल का काय, दाताखाली आल्यावर उप खूप छान वाटतं उलट ते. तर बघा हे मी आता मिक्स केलं आहे. ह्याचे एक दीड किलोचे लाडू बनतील याचे. हे दोनशेच ग्रॅम जवस मी घेतलेली होती. आता आपण जे काही आपण एक खोबरं होतं आपलं किसलेलं, ते भाजलेलं होतं बिना तुपामध्ये, ते आपण आता त्यात मिक्स करायचे. तर मी आता हे टाकते. आता खूप छान येतोय.
मम्मीने दोन चमच तूप घेतलेलं आहे, साजूक तूप आपलं
साजूक तूप आहे आपलं. आपले छोटे छोटे दोन चम्मच टाकलेले मी. साजूक तूप जे आपण टाकलेलं होतं कढाईमध्ये ते एकदम मस्त प्लेन झालेलं आहे,
वितळलंय.
वितळलेलं आहे. आता हा जो गूळ मी किसून टाकलेला आहे यात, हा गूळ मी ह्या तुपात टाकणार आहे पाकासाठी. तुपामध्ये गूळ टाकलेला आहे किसून, त्याला आपल्याला सारखं हलवत राहायचं पाकासाठी, कारण तो वितळलेला पाहिजे. जास्त जर जोरात गॅस केला तर तो तो गूळ तुम्ही तिथं लागून जाईल आणि त्याला कळवटपणा लागेल, कळवट असा वास पण येईल आणि खाताना लाडू पण कळवट लागतील. त्याच्यामुळे सारखं हलवत राहायचं आहे आपण तो गूळ पाक होण्यासाठी, आणि बारीक गॅसवर करत राहायचं. वस्तू करायची तर म्हणजे थोडा त्रास सहन करावाच लागेल आपल्याला, थोडा गॅसजवळ उभं राहावं लागेल, थोडे हात दुखतील आपले हलवण्यासाठी. लहान मुलांना हे खूप उपयोगी आहे हे लाडू, आणि हे तुम्ही खाऊ घालायलाच पाहिजे लहान मुलांना. त्यांचे काही काही मुलांचं स्मरणशक्ती पण वाढते आणि ज्या मुलांचं अभ्यासात जास्त लक्ष लागत नाही त्याला पण खूप छान असतात ते.
स्मरणशक्ती कमी असते.
त्याच्याकरता तुम्ही नक्की करा. नाही तुम्ही अर्धा किलोचे केले, नाही चारशे ग्रॅमचे केले, शंभर ग्रॅम जवस आणा आणि ते शंभर ग्रॅम जवसचे तुम्ही करून बघा, खूप छान होतील. आणि तुम्ही खरंच मला नक्की सपोर्ट करा का खरंच काकू आम्हाला तुम्ही खूप छान शिकवलं आहे, रेसिपी दाखवली आहे जवसची.
रेसिपी दाखवले. <laughs>
आम्ही पहिल्यांदाच बघितले जवसचे लाडू, पण हे आम्ही जुन्या काळात जे लोक होते, माझी आई, हे आईन ते करायचे, वावरात जी जवस राहायची उग उगायची ते घरी आणायचे आणि हा प्रकार ते करायचे. तर माझ्या तो थोडा लक्षात होता म्हणून मी तुम्हाला दाखवते, तर तुम्ही नक्की करून बघा.
तर बघा तुम्हाला दिसत असेल वरती तेल असं सुट, आपलं तूप असं सुटलंय आणि खाली असा गूळ आहे.
आणि कलर पण चेंज झालेला आहे. जेवढेही आपले नवीन कोणी सबस्क्राईब सबस्क्राईब असतील तर प्लीज लाईक करत जा, खूप जास्तीत जास्त शेअर करत जा आपली रेसिपी जी आहे ती.
सुगंध येण्यासाठी थोडी वेलची आणि आपलं जायफळची पावडर माझी एकत्रच आहे, तर ती मी यात टाकलेली आहे.
छान सुगंध येईल आणि पचनाला पण चांगलं राहील ते.
हो
तर आता आपलं गूळ छान आता भाजून झालेलं आहे तुपात.
ना, तो यात ओतायचा आहे. तर हे गरम आहे, हात याला लावायचं नाही, यानेच हे करायचं, हलवायचं आहे आपल्याला. तुम्ही जर हात लावला तर तुमच्या हाताला फार चटके लागतील आणि तो जो पाक झालेला आहे ना गुळाचा तो चिटकून जाईल हाताला.
जोपर्यंत गूळ असा गरम आहे तोपर्यंत आपलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
हो,
एकदा गूळ जर थंड झाला ना तर कडक होऊ शकतं, म्हणून पटकन मग मी गरम ह्याच्यात मिक्स करून घेते सगळं. का छान असं मिक्स झालेलं आहे. आपले लाडू होतील असं, गार पण झालंय थोडंसं. हे बघा छान लाडू पण तयार होतील. आता आम्ही लाडू करायला घेतो.
आपलं सगळं मिश्रण रेडी झालेलं आहे, पाक वगैरे सगळं रेडी झालेलं आहे. आता आपल्याला फक्त लाडू बांधायचे आहे. ते कसे बांधायचे ते मी आता तुम्हाला सांगते.
तर मम्मी साधारण एकच साईज सगळ्या लाडूची ठेवणार आहे, कारण की तो खूप हेवी राहणार आहे, म्हणून एकसारखे छोटेसे असे नाजूक बनवणार आहे. तर बघा,
जर आपले जर समजा पाक तुमचा कमी पडला, गूळ कमी पडला तर तुम्ही याच्यात साखर दळून पण टाकू शकता, असं काही नाही आहे.
हम्म मम्मीच्या पद्धतीने
आणि जर वळले नाही समजा, असे गोल गोल जर झाले नाही तर तुम्ही त्यात तूप, थोडंसं तूप पण लावू शकता.
ॲड करू शकतो.
हो, कारण मग तुपाने ते
तर हे बघा साधारण असा लाडू झालाय सुंदर असा मम्मी.
जास्त मोठे पण नको आणि जास्त छोटे नको,
आणि नंतर जेव्हा होईल ना तर नॉर्मल त्याला असा हलवून घ्यायचा, म्हणजे एकसारखं.
म्हणजे गोल गरगरीत येतात ते
हां, आणि त्याला स्ट्रक्चर पण बघ खूप सुंदर येतं. हे बघा,
खायला इतकी अप्रतिम लागतं. तुम्ही खरं नक्की ही रेसिपी करून बघा आणि मग सांगा मला तुम्ही.
तर साधारण लाडू किती होतील मी तेही सांगेल.
हे जवळजवळ मिश्रण आमचं एक किलोचं झालं आहे. तुम्ही अर्धा किलोचे करू शकता, पावशेराचे करू शकता. तुम्ही टेस्ट करू घेऊन बघा, नंतर मग जास्त करा. थंडीपेक्षा हे लाडू थंडीत पण हे केले तरी खूप सुंदर. आपण थंडीत मेथीचे करतो, पण थंडीत हे करून खाल्ले तरी एकदम सुंदर.
सुंदर असे आपले लाडू तयार झालेले आहे बघा. आम्ही छान बांधून झाले लाडू. हे बघा एकसारखे, त्यावर मी काप टाकलेली आहे. काजू बदाम हे आपलं जे टेक्स्चर त्याच्यासाठी छान दिसतं. हे बघा सुंदर असे लाडू तयार आहे. आता मी मम्मीकडे टेस्ट करायला देते.
चल निशा बघू कशी लागते, बघू टेस्ट.
साधारण मम्मी किती झाले? एकोणावीस ना?
तीन एक पंचवीस सात पंधरा अठरा झाले.
अठरा झालेले आहे.
हे याच्यावरती निशाणी ना आपल्या पिस्त्याचे जे हे असतात ना पीस, पातळ स्लाइस, म्हणजे असे वाटतं मेथीचेच लाडू येते, पण हे मेथीचे नाही, जवसचे लाडू आहे.
स्लाइस अशी छोटी छोटी पातळ, हां मस्त झाले लाडू. <laughs> तर आता मम्मी टेस्ट करून दाखवणार आहे कसे झाले.
टेस्ट घेऊन दाखवते तुम्हाला.
त्यातलं टेक्स्चर बघा आधी. आहा मस्तच.
जे व्हाईट व्हाईट दिसतं ना, हे आपण खोबरं जे टाकलेलं आहे ना ते आहे. इतकं सुंदर लागतं याच्यामध्ये. तुम्ही करून बघा नक्की, खूप अप्रतिम आहे आणि टेस्टी पण आहेत आणि आपल्या बाळांसाठी मुलांसाठी खूप छान आहे. असेच आपण किती पैसे खर्च करतो, थोडेसे याच्यासाठी जास्त पैसे काही लागत नाही आणि जास्त साहित्य काय लागत नाही. गुळ अवेलेबल असतो, काजू बदाम आपल्या घरात थोडे थोडेच टाकायचे. आपण जे शंभर ग्रॅम जर जवस आणले त्याला पन्नास ग्रॅम आपण काजू बदाम टाकू शकतो, गूळ टाकू शकतो. एकदम इझी आहे आणि थोड्या पैशात चांगली आहे आणि ताकदशीर आहे ही रेसिपी. तुम्ही नक्की मुलांना खाऊ खाऊ घाला आणि करून बघा आणि मला नक्की सांगा.
हा मस्त लाडू खाता तू छान, लाडूचा आनंद घे. सुंदर असे जवळचे आपले लाडू जे आहे ते सुंदर झालेले आहे. मीही थोडा एक घास खाल्ला, मला टॉन्सिलचा प्रॉब्लेम आहे तर जास्त मी गोड खाऊ शकत नाही, तरी गुळाचे काही प्रॉब्लेम नाही. तर तुम्ही बघू शकता आपले साधारण एकोणावीस असे लाडू झालेले आहे. पावशेर आम्ही तुम्ही सांगितलं सगळं मम्मीने साहित्य. मम्मी कसे झाले मग?
एकदम छान झाली. आल्यानंतर लगेच रेसिपी लागली, आंघोळ केली, पूजा केली, नाश्ता म्हटलं आता नंतर करू, तरी पण आमचे स्वयंपाकाला ताईने म्हटले नाही नाही गरम भाजी केली मी भेंडी फ्राय, तर तुम्ही एक पोळी भेंडी फ्राय खा. मग मी भेंडी एक पोळी खाल्ली आणि मग लगेच रेसिपी लागली. तर आता एक लाडू मी खाल्लं तर इतकं माझं पोट भरले, आता वाटतं गोळ्या खाऊन झोपून घ्या आणि संध्याकाळी पाचलाच उठणार आहे मी. तर
तुम्ही बघा किती सुंदर असे एकसारखे लाडू दिसत आहे आपले आणि खूप छान झाले. आता मी डब्बा पॅक बंद करून डब्यात ठेवून देणार आहे, का जसं जेणेकरून मम्मी सकाळी आली का मग एखादा लाडू खाऊन घेईल.
हो.
आणि मला हे म्हणायचं होतं, कमेंट्स खूप येत होत्या कालच्या व्हिडिओला, खूप कमेंट आल्या रक्षाबंधनाचा जो आम्ही दाखवला. तर काही काही अशा लेडीज म्हणत होत्या का आजी नातवाला कधी राखी बांधते का, जावईंना कधी राखी बांधते का? तर प्लीज मी तुम्हाला असं तुम्ही जे बोलतात तर खूप मला वाईट वाटलं त्या गोष्टीचं. काय बघा, पोरांना बहीण नाहीये, जसे ओमला त्यांच्या ओम आणि करण आहे जे त्याला चुलत बहीण आहे, म्हणजे काकांची मुलगी आहे, ते दोघं सकाळी बांधून आले होते. तर दरवर्षीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे भाऊ आमचा इथे नसतो, तर आम्ही पोरं आम्ही पोरांना राखी बांधतो. म्हणजे मी ओम आणि करणला बांधत असते, दीदी साईला बांधत असते. आणि त्यात एवढं गैर काही नाहीये का तुम्ही म्हणतात का आजी नातवांना कधी राखी बांधते का?
काय झालं त्यात काय एवढं थोडं विशेष आहे.
हम्म
बांधतात. आणि बघा तुम्ही खानदेश साईडला, आमच्या बुऱ्हाणपूर साईडला सगळ्यांना घरातल्या घरात बांधतात.
सगळे वहिनींना पण बांधतात, परत मी म्हणते काही काही ठिकाणी मिस्टरांना पण बांधतात.
हो, वहिनी दे वहिनी देराला पण बांधते.
हो
आणि तिकडं तर ते युपी एम पी भागामध्ये भावजई देराला बांधते.
हो.
म्हणजे अशी कंडिशन आहे तिकडं. यात काही विशेष नाही आहे, जे तुम्ही बोलतात ना ते एवढे विशेष नाही आहे.
तर हम्म
आहे आपल्या डोळ्यासमोर आपले जेव्हा नातू आहे त्याच्यामुळे बांधलं तर काय त्यात एवढं विशेष.
हा, आणि आज एवढे वर्ष झाले मम्मी लहानपणापासून तिघांना बांधतेच आहे.
हो,
आणि जवाईना बांधायचं म्हटलं तर आमचं ना आम्ही कधी असं बघितलंच नाही ह्या दृष्टीने का ते जवाई आहे किंवा मग ते परके
माझे जावई एवढे फ्री आहे, ते काही कधी म्हणतच नाही का आमच्या सासू आहे का आमच्या, मी पण समजत नाही का त्यांना आपले जावई. एकदम फ्री राहतो आम्ही. ते कधी आपल्याला कधी शब्दांत दुखवत नाही आणि आम्ही त्यांना कधी शब्दात दुखवत नाही, म्हणून आम्ही फ्री राहतो. त्यांना माहिती आहे आम्हाला कोणाचा जेंट्सचा आधार नाही, ते आम्ही फ्री राहतो म्हणून ते पण आमच्याशी फ्री राहतात, पहिल्यापासूनच राहतात. आता माझ्या मुलीच्या लग्नाला, मोठ्या मुलीच्या लग्नाला बावीस वर्ष झाले, पण आम्हाला अजून असं आठवलं नाही का आमच्या जावांनी आम्हाला काही वेगळं मानलं. आमच्या याईन बाई पण तशाच आहे, त्या लांब राहतात त्यांच्यापासून, म्हणून मला तिथं काही जायला मिळालं नाही.
अंतर दिला.
तर पुढच्या वेळेस जर जेव्हा जाईल तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल आमच्या याईन बाई.
हम्म. तर तुम्ही प्लीज असं काही माइंड करू नका का तुम्ही जवायना बांधता नातरू म्हणता, तर असं काही नाही. आपण काही एकदम खेडेगावात किंवा असे खेड्याचे विचार नाही आपले. आपण आमच्या घरात तुम्हाला माहिती आहे आम्हीच आमचे आमचा हा छोटासा परिवार आहे. साई पण आजीकडे गेला, आता माझ्या सासूबाईंनी पण साईला राखी बांधले, याचा अर्थ काही नाही का त्यांना भाऊ नाही किंवा काय, असं काही नाहीये. डोळ्यासमोर लेकरू दिसतंय किंवा यांना हे दोघं जण गेले आणि आजी आजीकडून राखी बांधून आले तर आमच्यामध्ये चालतं. तुमच्या सिरियस तुमच्यामध्ये काही चालत नसेल, असे काही नियम असतील, पण आमच्या घरात आम्ही बांधतो. असं काही ठिकाणी कुठे कुठे नसेल चालत, तर आता ते त्याचा प्रश्न आहे. तर असे सुंदर असे बस एवढंच बोलायचं होतं का म्हटलं चला आज मम्मी आपण हे पण बोलू का. खूप कमेंट्स येत होत्या आणि एकमेकींचे कमेंट्समध्येच एकमेकींचे वाद पण चालू होते. तर आज असे सुंदर असे लाडू झालेले आहे. मम्मीने म्हणजे छान आजची रेसिपी पण दाखवली आणि नक्की ट्राय करा आणि प्लीज आम्हाला अजून सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आम्हाला. तर आमची आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.